हॅलो, नमस्कार. मी अभिजित सुर्वे, लाईफ केअर हॉस्पिटल जनसंपर्क अधिकारी. आज आपण इथे आलेलो आहोत S I group India Rasal Pali आणि रोटरी क्लब लोटे आणि ज्यांनी इथे हॉल अवेलेबल करून दिला श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली सुधागड यांच्या संयुक्त विद्यमाने लाईफ केअर हॉस्पिटल आणि ऑन्को लाईफ केअर सेंटर यांच्या सहकार्याने आज आपण मोफत आरोग्य शिबिर तपासणी इथे आयोजित केलेली आहे. चला मग आपण बघूया या शिबिरामध्ये काय काय फॅसिलिटी आपण आज दिलेल्या आहेत. ठिसूळपणाची तपासणी म्हणजे बी एम डी मशीन. आपण लाईफ केअर हॉस्पिटलच्या मार्फत ही मशीन आज आपण पूर्णपणे ह्या कार्यक्रमाला बोलून संपूर्ण जे गावातील ग्रामस्थ आहेत त्यांच्यासाठी ही मशीन आज आपण इथे आणलेली आहे व या मशीनच्याद्वारे आपण ही टेस्ट मोफतच करत आहोत. ज्याने आपल्याला सहकार्य केलं एस आर ऑप्टिशियनचे वैभव जोशी यांना पूर्णपणे नेत्र तपासणी केलेली आहे आणि नेत्र तपासणी केल्यानंतर ज्यांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया आहेत त्यांना मोतीबिंदू शस्त्रक्रिया आपण लाईफ केअर हॉस्पिटलच्या अंतर्गत आपण पूर्ण करणार आहोत व त्याच पद्धतीने ज्यांना चष्मे आहेत त्यांना चष्मेही वाटप इथं करणार आहोत आपण. अशा पद्धतीने या कॅम्पचं स्वरूप आहे. चला मग पुढे आपण बघूया. आज आपण इथे बीपी तपासणार आहोत आणि बीपी तपासण्या झाल्यानंतर तसेच त्या पद्धतीने ज्या काही ब्लड टेस्ट आहेत आपल्याकडे त्या आपण इथे प्रोव्हाइड केलेल्या आहेत आणि त्या ब्लड टेस्टचं रिपोर्टिंग आपण एक सात ते चार ते पाच दिवसामध्ये आपण करणार आहोत. ह्या तपासणी झाल्यानंतर जे डॉक्टर आहेत डॉक्टर रजनीश रेडीज यांच्यामार्फत आपण जे काय पेशंटच्या अडीअडचणी आहेत, ज्या पेशंटच्या शंका कुशंका आहेत त्यांच्यामार्फत आपण येथे तपासणी झाल्यानंतर जे काय पेशंटला करायला लागणार आहेत पुढे गोष्टी ते आपण लाईफ केअर हॉस्पिटलला करणार आहोत. अशा पद्धतीने एक चांगला स्फूर्त उपक्रम रोटरी क्लब लोटे. नमस्कार, मी अभिजित सुर्वे, लाईफ केअर हॉस्पिटल जनसंपर्क अधिकारी. आज आपण इथे बघत आहात की रोटरी क्लब ऑफ लोटे ज्यांनी हा कार्यक्रम पूर्णपणे आयोजित केला आहे लाईफ केअर हॉस्पिटलच्या अंतर्गत. एस आर ग्रुप यांचा मोठा इथं एस आर ग्रुप ऑफ लोटे आणि पाली ही खूप अशी कंपनी मोठी आहे की जेणेकरून सामाजिक काम करणारी अशी कंपनी आहे. आज आपण इथे पालीमध्ये आलेलो आहोत. बल्लाळेश्वर मंदिर, या मंदिराच्या भव्य हॉलमध्ये आज आपला कार्यक्रम इथं होत आहे. या मागचं ज्यांचं मोल मोलाचं श्रेय आहे ते ला रोटरी क्लब ऑफ लोटेचे प्रेसिडेंट संदीपजी सुर्वे आणि त्यांच्या पत्नी या नेहमी सदैव सामाजिक कार्यामध्ये तत्पर असतात आणि त्यांना नेहमी या सामाजिक कार्यामध्ये हातभार त्यांचा फार मोठा असतो. तर श्रावणी सुर्वे या रोटरी क्लबच्या त्या सदस्य आहेत. त्याच पद्धतीने बघायला गेलं तर निखिल वानकर हे रोटरी क्लबचे सेक्रेटरी आहेत आणि जो सर्व कार्यक्रमाचा लेखाजोखा असतो, ते संपूर्ण सी एस आर फंड जे बघतात ते तुषार दिवेकर आमचे मित्र हे आपल्या इथे आहेत. कसं काय साहेब, आपल्याला हा कार्यक्रम आज आपण जे नियोजन केलेलं आहे त्याच्या संदर्भात तुम्हाला तुमचा आम्ही अभिप्राय विचारतो. कसं काय आपण आपल्या लाईफ केअर हॉस्पिटलला आपण तुम्ही जॉईन झालात, आपण लाईफ केअर हॉस्पिटलच्या अंतर्गत आपण हा सगळा कार्यक्रम आपण आज, आज दुसरी वेळा इथे घ्यायची, हा सगळा ला- केलेला जो आपला अ, पूर्णपणे नियोजनबद्ध कार्यक्रम आहे त्याच्याबद्दल तुम्ही एक दोन शब्द आपण बोलावे अशी माझी विनंती.
लाईफ केअर हॉस्पिटल आणि रोटरी क्लब लोटे यांचा फार अ, जवळचा संबंध आहे. गेली अनेक कित्येक वर्ष आम्ही एकत्र काम करत आलेलो आहे. अ, त्या माध्यमातून आम्ही काम करत असताना एस I group company जी आहे लोटेस्थित, त्यांनी आम्हाला यावेळेला सी एस आर फंड दिला. त्या माध्यमातून आम्ही लोटे आवाशीमध्ये पण फार मोठा कॅम्प केला होता आणि त्या कॅम्पमध्ये आम्हाला फार मोठं यश मिळालं आणि त्यांचंच फलरूप म्हणून कंपनीने आम्हाला पुन्हा एकदा संधी दिली पाली येथे काम करायसाठी. आणि हे आरोग्य शिबिर आता महा बल्लाळेश्वर मंदिर जे आहे देवस्थान, त्यांच्या इथे फार मोठ्या प्रमाणात आपण संपन्न करतो.
बंद झालं, बंद झालं. ठीक. बंद का झाला? टायमिंग हे झालं
मी याला
चालू आहे. ते हे बंद. ओके, बोला.
बल्लाळेश्वर पाली देवस्थान या ठिकाणी हा जो आत्ताचा आपण आरोग्य शिबिर भरवलेला आहे, फार मोठा शिबिर आहे. त्या ठिकाणी जवळ तीनशे लोक या ठिकाणी येऊन त्यांचं आरोग्य चेक करत आहेत. मुळात रोटरी क्लब लोटे यांचं आमचं कामच आहे की तळागाळात जाऊन लोकांचे काय जे गरजा आहेत ते पूर्ण करणं. त्यातली ही महत्त्वाची गरज आहे आरोग्य. बऱ्याच लोकांना कामामध्ये वेळ मिळत नाही आणि मग तसं त्यांचं आरोग्यावर त्यांचं लक्ष जात नाही. आणि आमच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न एवढाच करतो की त्यांना इथं आणतो, त्यांना कुठलाही खर्च करायचा नसतो, फ्री ऑफ कॉस्ट त्यांना आम्ही या ठिकाणी येऊन मेडिकल कॅम्पमध्ये पूर्ण करवतो. आणि हे फक्त यश आमचं एकट्याचं नाही आहे, हा यश लाईफ केअर हॉस्पिटल यांचं पण आहे. कारण का प्रत्येक वेळेला आम्ही जेव्हा त्यांना बोलवलं ते आमच्याबरोबर आले आणि आम्ही दोघांनी एकत्र मिळून इव्हेंट केलेले आहेत. ह्या वेळेला एस आर ग्रुप पण आम्हाला एकत्र ते आमच्याबरोबर आलेले आहे आणि हा इव्हेंट जो आहे तो पहिल्यापेक्षा आता मोठ्या व्यापक स्वरूपात झालेला आहे. आम्हाला नक्की खात्री आहे की पुढे पण लाईफ केअर हॉस्पिटल आणि एस आर ग्रुपसारखे अजून असंख्य काही कंपन्या आहेत ते आमच्यावर काम करतील आणि तळागाळात जाऊन आम्ही आरोग्यावरती अजून अधिक काम करू. त्यामुळे लाईफ केअरचा मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो त्यांना. नक्की सांगतो की याच्या याच्या पुढे भविष्यामध्ये पण त्यांनी आमच्यावर हा जो उपक्रम आहे आम्ही राबवू, त्यावेळी त्यांचा आम्हाला सहकार लाभेल. धन्यवाद.
नक्कीच साहेब, आपलं सहकार्य असंच असू दे. आपण लाईफ केअर हॉस्पिटलच्या आपल्या रक्तदान शिबिर असू देत, नेत्रदान असू देत अं, किंवा अवयवदान, या तीन प्रामुख्याने गोष्टी आपण सामाजिक जीवनामध्ये फार पुढे न्यायचा प्रयत्न केलेला लाईफ केअर हॉस्पिटलमध्ये. जनजागृती असू दे कॅन्सरविषयी, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या फार गरजेच्या गोष्टी आहेत. त्या लाईफ केअर हॉस्पिटलच असं आहे की हे पूर्णपणे सामाजिक जीवनामध्ये लोकांसाठी ते अ, घरोघरी पोहोचवत ॲडजस्ट होते आणि आपल्यासारख्या ज्या सामाजिक संस्था आहेत या आम्ही अप्रोच आहोत, हे आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे. असंच आपण नेहमी सहकार्य आम्हाला करत राहावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.